नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज तुम्हाला पाहता येणार आहेत. तर नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला वेगवेगळ्या भागातील बाजारांचे चालू बाजारभाव पाहायला भेटतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. कधी वेळ आहे?
परवा.
परवा. दूध किती आज चालू?
चौदा
चौदा लिटर. वडाभर इकडे आहे का? पाहू शकता शेतकरी आहेत. तर काय आहे किंमत, काय ह्याची?
ऐंशी.
द्यायचं घ्यायचं काय?
बसल्यावर काय कमी होईल?
कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस छत्तीस ब्याण्णव झिरो झिरो नऊ.
अठ्ठ्याण्णव चौतीस छत्तीस ब्याण्णव झिरो नऊ. गाव कोणतं?
बेगवन.
बेगवनचं आहे. दाताला कसे?
दोन दात.
दोन दात आहे. चौदा लिटर आता चालू ना. बर चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. का असेल ताण दिसत नाही राव.
दार काढलेली ना रात्री.
कधी? रात्री का? चालतं. शेतकरी आहेत मित्रांनो, रात्री धार काढलेली आहे. खाली काय आहे ते?
आणतुले.
आणतुले. चालतं, ठीक आहे. वडापूर पाहू शकताय, गाभण गा आहे, खराब आहे जरा, परंतु ठेप्याला वगैरे चांगलं आहे. काय किंमत सांगताय? पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ की.
दाताला कसं?
दोन दात.
दोन दात. तर चार महिन्याचं, चार महिन्याचं गाभण. चालू दूध किती?
आता आठ लिटर.
चार चार लिटर.
हा, चार चार.
फायनल काय होईल द्यायचं घ्यायचं?
चाळीस.
तीसला होईल का? नाही का? मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस साठ अकरा त्र्याऐंशी.
पंच्याण्णव पंचेचाळीस साठ अकरा त्र्याऐंशी. शेतकरी का व्यापारी? शेतकरी. गाव कोणतं?
खतगाव.
खातगाव, तालुका करमाळा, जिल्हा बर चालतं, ठीक.
करमाळा. सोलापूर.
ओढा एकदा हे पाहू शकताय, दोन दात कालवड आहे, चार महिन्याचं गाभण आणि चार चार लिटर दूध आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. चाळीस हजार म्हणतायत फायनल, परंतु कमी जास्त होईल समोर समोर. पाहू शकताय मित्रांनो, ह्या गायची माहिती जाणून घ्या. दुधावर आहे का चालू?
दूध आहे बारा लिटर.
किती आहे दूध? किती चालू?
हा,
बारा लिटर. पिऊन देणार गिरायक आल्यावर? काय किंमत सांगताय?
ते सांगा तीस.
तीस. द्यायचं घ्यायचं काय?
पंचवीस ला.
पंचवीस हजार रुपये फायनल. काय थोडंफार होतील की समोर आल्यावर?
हॉटेल दहा.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस सदुसष्ट सहासष्ट त्र्याण्णव.
सत्त्याण्णव तीस सदुसष्ट सहासष्ट त्र्याण्णव. गाव कोणतं?
असो.
असो. व्यापार का आपलं? नाव का आपलं?
राजेंद्र येतकाळे.
राजेंद्र येतकाळे.
येतकाळे.
चालतं. दाताला काय शिल्लक आहे का?
दोन दात आहे.
दोन दात आहे. तर पाहू शकताय, दुधावर आहे, दोन दात आहे, चालूला बारा लिटर, सहा सहा लिटर दूध आहे म्हणतायत. किंमत तीस हजार रुपये, कमी जास्त होतील.
तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकता हे वेला झालेली पाडे, दाताला दोन दात आहे. हा ना, साडात वगैरे अंतर ठेप्याला. काय किंमत सांगता ह्याची?
दाताला दोन दात आहे.
दोन दात आहे. काय किंमत सांगताय?
साठ हजार
साठ हजार. द्यायचं घ्यायचं काय?
पन्नास ला फायनल.
पन्नासला होईल का? काय पन्नासच्या आत न होईल का काय? पाहू शकता दोन दात आहे, बरोबर आहे. चल मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस पंचवीस अकरा एकाहत्तर.
एक्क्याण्णव तीस पंचवीस अकरा एकाहत्तर. गाव कोणतं?
किरण शिंदे, सांगवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
चालतंय, ठीक आहे. पन्नास हजाराला देऊ म्हणतायत, परंतु समोर आल्यानंतर कमी जास्त नक्की होते. दहा दिवस टाइम. चालतंय, ठीक आहे, जाऊ.
अख्ख्या बाजारात एक वासरू आहे.
बाजारात
नाव ना आमचं हो व्हिडिओ.
काय किंमत सांगताय?
अरे सांगा एकदा.
एक दहा सांगताय का? दाताला कसं आदत आहे का?
आदत आहे.
द्यायचं घ्यायचं काय होईल याचं?
करू घ्या वाराला बसल्यावर.
समोर समोर बसल्यानंतर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो सात वीस पंच्याहत्तर झिरो पाच.
त्र्याण्णव झिरो सात वीस पंच्याहत्तर झिरो पाच. गाव कोणतं?
मोरगाव.
मोरगाव, बारामती, जिल्हा पुणे.
हम्म.
ओढा एकदा पुढं. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. जर्मन ब्रेडचा आहे, पाहू शकता हे वेलेला आहे. पाहू जाऊया सर तिकडच पुढं. ठेप्याला वगैरे पाहू शकता, सडात अंतर वगैरे. खाली काय आहे? खोंड आहे का? काय किंमत सांगता?
तिथं पन्नास हजार सांगतोय.
पन्नास. द्यायचं घ्यायचं काय?
चाळीस का?
चाळीसला का? Mobile number?
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव तेवीस पंधरा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव तेवीस पंधरा. गाव कुठला?
पारवडी.
पारवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठेप्याला वगैरे चांगलं कालवडा. किती दिवस बाकी आहेत वेळेला? पंधरा दिवस बाकी आहेत. काय किंमत सांगता?
सांगायला ऐंशी हजार.
ऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
होईन बस अलीकडे पलीकडे काय ते.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट चौऱ्याऐंशी तेवीस चौदा.
शहाण्णव पासष्ट चौऱ्याऐंशी तेवीस चौदा. वडा इकडं आणा.
वरवणची गाय.
वरवंड. चालतंय. दाताला कसं आहे?
दाताला जुळले आता.
जुळलं का? दूध किती दिले हिन?
दूध दिले सतरा अठरा इकडे पळत.
सतरा अठरा, म्हणजे आठ आठ लिटर पिले मग.
अलीकडे पलीकडे होईल काहीतरी.
चालतंय, ठीक आहे. फायनल काय होईल आकडा?
फायनल होईल काहीतरी पंच्याहत्तरच्या आसपास.
पंच्याहत्तरच्या आसपास. चालतंय. नाव काय आपलं?
बंद टेंगे.
चालतंय, ओके. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेलेली गाय कधी वेली ही गाय?
दोन तीन दिवस.
दोन तीन दिवस झालं. शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं आपलं?
आसूच आहे का? नाव काय म्हणला?
सचिन पवार.
सचिन पवार आसूच आहेत. तर धार वगैरे पडला आहे सगळा?
हजार पडला.
दाताला कसे?
दोन दात आहे.
दोन दात. काय किंमत सांगता?
नव्वद हजार.
नव्वद. द्यायचं घ्यायचं काय?
काय होईल कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास चव्वेचाळीस छप्पन पंचेचाळीस.
नव्वद एकोणपन्नास चव्वेचाळीस छप्पन पंचेचाळीस. फायनल कितीला द्यायची?
फायनल ऐंशी.
ऐंशी द्यायची. ते कमी नाही होणार? पहिला रू दोन दात आहे तर ऐंशी म्हणतायत. पाहू शकता काही पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो. तर ज्यांना मोठी दांडगी गाय पाहिजे त्यांच्यासाठी गाय शेप्याला वगैरे पाहू शकताय तुम्ही. काय किंमत सांगता? एक चाळीस. द्यायचं घ्यायचं काय? एक वीसला. मोबाईल नंबर सांगा. शहात्तर वीस हा
त्र्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव
त्र्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव. गाव कुठलं? गुरुसावर. व्यापार ना आपला. जाऊ दे. कितीला होईल फायनल पक्क? एक वीसला. काय लाखाच्या आतनं काय नाही होणार नाही का?
एक दहाला
एक दहाला मागतो. चालतं ठीक, जाऊ दे.
काय पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगायला. द्यायचं घ्यायचं कसं?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. पण दूध किती आहे? बारा लिटर. घरी गिरायक आल्या पिऊन देताल का हिला?
होय देणार.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एकतीस त्र्याऐंशी त्रेचाळीस.
अठ्ठ्याण्णव साठ एकतीस त्र्याऐंशी त्रेचाळीस. गाव कुठला?
बावडा.
बावड्याचा आहे का? नाव काय?
रफिक शेख.
रफिक शेख. चालतंय ठीक आहे. पाहू शकता मी. झार वगैरे पडला आहे सर? आत्ता येईल मागाशी झार अजून पडलेला नाही. पाहू शकता गाय. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. खडकीच आहे का? वडाबर काय? पाहू शकता काय मित्रांनो, दहा दहा लिटर प्यायची गाय आहे. दहा अकरा दहा अकरा. काय किंमत सांगताय? हम्म किंमत पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
द्यायचं घ्यायचं काय?
पंचावन्नला द्यायची. पंचावन्न.
पंचावन्नला फायनल. कमी नाही का? Mobile number
सत्तर त्र्याऐंशी
सत्तर त्र्याऐंशी
एकशे ऐंशी सातशे बावन्न.
एकशे ऐंशी सातशे बावन्न. चालतं ठीक.
हा बोल ना.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दूध किती पिले गाय?
दादा मी मागचे बी
काय किंमत सांगताय?
युट्यूब आहे का?
पाहू शकता मित्रांनो, चांगली गाय आहे. तर माहिती जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगता?
एकवीस.
एकवीस. द्यायचं घ्यायचं काय?
बोला की त्याला, त्याला सांग की त्याला.
कितीला द्यायचं फायनल?
एकदा द्या शहाण्णव तेवीस झिरो चोवीस पाचशे पंचावन्न.
मोबाईल नंबर सांगा. गाव कुठलं?
सावळ.
सावच आहे का? बर. किती वेत आहे वेत? दुस दुसरं वेत चौसा आहे का?
दुसरं दुसरं चौथं
बर. दूध किती पिले? दूध पंचवीस.
चोवीस, पहिले चोवीस.
चोवीस, बारा बारा. चालतंय, जाऊ दे. खरेदी विक्री संघ पाहू शकताय, पाहू शकताय. तांबडी गाय आहे. ज्यांच्या तांबड्या गायसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी. काय किंमत सांगता हिची?
पंचावन्न.
द्यायचं घ्यायचं काय होईल? द्यायचं घ्यायचं काय?
पन्नासला दे.
पन्नासला. ब चाळीस पंचेचाळीसला नाही होणार. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट.
सत्त्याण्णव सदुसष्ट.
सत्तावीस.
सत्तावीस.
वीस बारा.
वीस बार. किती लिटर पेले दूध?
बावीस.
बावीस. चालतं, ठीक आहे. गाव कुठलं म्हणला तुमचं?
पंधरा.
पंधारा. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर मित्रांनो, बारामतीचा गाय बाजार आज आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.